नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण दूध व्यवसाय करत आहोत आणि आपल्याला दूध व्यवसायाची सुरुवात करायची आहे. तर दूध व्यवसायाची सुरुवात करत असताना आपण सुरुवातीला एखाद्याने आपल्याला विचारल्यामुळं आपण प्रत्येक गोष्ट त्याला सांगत असतो, परंतु व्यवसायाची सुरुवात करत असताना पहिले 2 ते 3 वर्ष गोठ्यातील ज्या काही घडामोडी असतील किंवा घटना असतील या प्रत्येकाला सांगणं ही चुकीची गोष्ट असू शकते. आपण पुढच्या व्यक्तीला आदराने सांगतो किंवा आपण त्याला जवळचा समजून प्रत्येक गोष्ट त्याला सांगत असतो किंवा शेअर करत असतो, परंतु पुढचा व्यक्ती तितकाच विश्वासाचा आहे की नाही हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्या जवळचेच आपला विश्वासघात करत असतात. त्यामुळं आपल्या व्यवसायाला एक चांगलं वळण येईपर्यंत किंवा एक स्टेबल उत्पन्न निर्माण होईपर्यंत प्रत्येक गोष्ट कुणालाही सांगू नये. पहिले 4 ते 5 वर्ष गोठ्याला एकदम वळण लावलं पाहिजे, शिस्त लावली पाहिजे. कारण व्यवसाय करत असताना आपल्याला खाली खेचणारे हे आपलेच असतात. त्यामुळं व्यवसाय करत असताना 2 ते 3 वर्ष गोठ्यातील प्रत्येक गोष्ट ही गुपित ठेवली पाहिजे. गोठ्यातील नफा असो, तोटा असो, गोठ्यातील चुकीच्या गोष्टी असो, चांगल्या गोष्टी असो, कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्याला ही आपल्यात ठेवली पाहिजे. कारण व्यवसायाला या गोष्टी हानिकारक ठरू शकतात. कारण व्यवसायाला प्रत्येक व्यक्ती हा आपण चांगल्याच दृष्टिकोनातून बघत असेल ही चुकीची गोष्ट आहे. आपण आपला व्यवसाय एक वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु पुढचा व्यक्ती आपल्या व्यवसायाला कुठेतरी खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपल्या जवळच्या व्यक्तींना असो किंवा जवळच्या संबंधातील नातेवाईक असो, प्रत्येकाला पहिले 2 ते 3 वर्ष आपला जोपर्यंत व्यवसाय स्टेबल होत नाही किंवा एक आपला व्यवसाय वेगळ्या उंचीवरती जात नाही तोपर्यंत प्रत्येक गोष्ट सांगणं चुकीचं आहे. कारण सध्याच्या घडीला आपण बघू शकतो की जे आपली जनावरे आहेत आणि आपल्या जनावरांचं दुधाचं उत्पादन असो किंवा जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न असो, प्रत्येक गोष्ट ही आपल्या हातामध्ये असते. आपण बघू शकतो की कोरोना काळामध्ये किती अडचणींचा सामना करून शेतकऱ्यांनी दूध व्यवसाय टिकवला. त्यामुळं या नैसर्गिक आपत्तीपासून आपण सर्वांनी या गोष्टीचं एक उदाहरण घेतलं पाहिजे की आपल्या पुढं की किती गोष्ट गंभीर होऊ शकते की आपल्या गोठ्याला एखादी अनुचित प्रकार किंवा अनुचित घटना जर झाली तर तो शेतकरी किंवा तो दूध व्यावसायिक यापासून कसा पुढे जाईल किंवा यापासून कसा त्यातून मार्ग काढेल हे पूर्णपणेच आपण सांगू शकत नाही. त्यासाठी नवीन जे तरुण आहेत किंवा दूध व्यावसायिक आहेत, सुरुवात करत असताना छोटी सुरुवात करा. छोट्या प्रत्येक गोष्टी लिहून ठेवत जा. जनावरांचा खर्च असो, जनावरांचं दुधाचं उत्पादन असो, जनावरांचा नफा असो, जनावरांचं जे आरोग्यावरती केलेला खर्च असो, प्रत्येक गोष्ट छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लिहून ठेवल्या तर येणाऱ्या काळामध्ये आपण असं समजू शकतो की आपल्याला खर्च नेमका होतोय किती आणि यातून प्रॉफिट होतोय किती. आणि ज्या प्रॉफिटच्या किंवा लॉसच्या ज्या गोष्टी आहेत या तर कुणालाही सांगू नये, कारण या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या असू शकतात. त्याच गोष्टी दुसऱ्यासाठी एक हास्याचा विषय असू शकतो किंवा तो दुसऱ्याला एकदम कुतूहलाने किंवा खोट्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं आपले इन्कम कुणालाही सांगू नये व्यवसायातलं, कारण व्यवसाय करत असताना प्रत्येक गोष्ट ही गुपित ठेवली पाहिजे. कारण तरुण जे आपले मित्रमंडळ आहेत किंवा ते एखाद्यानं विचारल्यामुळं किंवा एखाद्याच्या एक आपल्याला एक आपुलकीनं विचारल्यामुळं आपण प्रत्येक गोष्ट त्याला सांगून बसतो. नंतर आपण विचार करत बसतो की या गोष्टी मी पुढच्या व्यक्तीला कशामुळे सांगितल्या, मी चुकी केली. परंतु एकदा चूक झाल्याच्या नंतर त्या चुकीला माफी नसते. त्यासाठी या गोष्टी समजून घेता आल्या पाहिजे. या गोष्टी आपण प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे, कारण आपण गोठा व्यवस्थापन करत असताना आपण जनावरांच्या आरोग्यावरती किंवा जनावरांच्या तब्येतीवरती आपण या गोष्टी परिणाम करू शकतात. त्यासाठी दूध व्यवसाय करत असताना एक